तो वो नहीं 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 पूरे लोग आते तुम्हारे.
बोधलापुरी गावकऱ्याच्या वतीनं तथा शेतकऱ्याच्या वतीनं घनसावंगी येथील उप- उपविभागीय कार्यालय तथा उपविभागीय अभियंता घनसावंगी यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही रितसर मागणी केलेली आहे की आमच्या बोधलापुरी याचे फिटरला आज आपण बघू शकतो की एक दिवस आड ही वीज देत आहेत आणि एक दिवस देऊन तर देऊन ती पण रेग्युलर टिकत नाहीये. कधी फॉल्ट होणार, कधी काय होणार. माझा प्रश्न या ठिकाणी या ठिकाणी महावितरणला आहे की बाबा तुम्ही आम्हाला वीज देताय की भाऊ विसाय त्या ठिकाणी विहिरीतलं पाणी देतायत की दोन दिवस तू वापर, दोन दिवस हे वापरील. अरे हे काय चाललंय काय? हे कसला कसला गोंधळ आहे? अरे माझा मायबाप शेतकरी आता कुठंतरी त्याचे चांगले पिकं यायला लागलेत, रब्बी कुठंतरी त्याच्या हातामध्ये आलेला होता, पण तुमच्या या गठ्ठळ कारभारामुळं, या चुकीच्या नियोजनामुळं आज शेतकरी त्या ठिकाणी रसातळाला आलेला आहे. त्याचं खूप मोठं या ठिकाणी रब्बीचं या ठिकाणी नुकसान होणार आहे. आज आपण बघू शकतो की आज गव्हाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे यांच्या फक्त लाईटमुळं. आज आपण ऊस बघू शकतो, आज हरभरा असेल, आज फळबाग असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज यांच्या चुकीच्या नियोजनामुळं खूप मोठं नुकसान यांच्या लाईट डिपार्टमेंटमुळं, या महावितरणमुळं होत आहे. म्हणून आमची संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं आम्ही संपूर्ण शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की दोन दिवसामध्ये बोधलापूरला त्या ठिकाणी तातडीने तुम्ही रोज त्या ठिकाणी आठ तास वीज दिली पाहिजे, अशी आम्ही या ठिकाणी रीतसर मागणी केलेली आहे. आणि जर तुम्ही दोन दिवसामध्ये ही जर वीज तुम्ही दिली नाही तर आम्ही खूप मोठं तीव्र या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. अहो यांची मजुरी वाढली किती? आम्ही या ठिकाणी त्यांना फोन केला इथल्या उपअभियंता अभियंता काय ते जंगम म्हणून, अहो ते सरळ सांगतात की मी या ठिकाणी आज रजेवरती आहे. इतकं मोठं चुकीची त्या ठिकाणी भाषा त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी ते वागत असतील ते अत्यंत दुर्दैव आहे. जंगम साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही अत्यंत चुकीचं वागलेत, तुम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी खोटं बोललेत, म्हणून हे हे पाप तुम्ही पुढे फेडणार आहेत. तुम्ही तातडीने या ठिकाणी ऑफिसला आलं पाहिजे. आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी, शंभर एक शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही आमच्या मागण्या या ठिकाणी बघितल्या पाहिजे आणि आम्हाला तातडीने त्या ठिकाणी वीज तुम्ही उपलब्ध करून दिली पाहिजे, एवढीच आमची या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याची मागणी आहे. अरे आम्ही काय वेगळं काय मागतोय तुम्हाला? आम्ही काय पंचवीस पंधरा मागतोय का? या ठिकाणी डीपीडीसीचा फंड मागतोय? आम्हाला आम्हाला हक्काची आमची वीज द्या. तुम्हाला काय करायचं ते करा, ते तुमचा प्रश्न आहे. मग त्या ठिकाणी फीडर नसेल, काय तुमचा सबस्टेशनचा विषय असेल तो तुमचा प्रश्न आहे, तो आमचा शेतकऱ्याचा प्रश्न नाहीये. आम्हाला त्या ठिकाणी तुमच्या आमच्या शेतीसाठी तुम्ही या ठिकाणी घोषणा करताय म्हणून आम्हाला आठ तास वीज त्या ठिकाणी तुम्ही उपलब्ध करून दिली पाहिजे, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे. जर तुम्ही दोन दिवसात ह्याच्यावरती निर्णय नाही घेतला तर आम्ही खूप मोठं या ठिकाणी राज्यमार्ग या ठिकाणी अडवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.